मांडले. मराठी भाषेवरनं नक्की काय काय चाललंय हे तुम्हाला देखील माहिती आहे, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु मराठी भाषेचा मंत्री म्हणून जाहीरपणानं सांगतो की मराठी ही आपली मायबोली आहे, मातृभाषा आहे आणि मराठी भाषेचा अवमान करण्याचा प्रयत्न जर या राज्यामध्ये कोण करणार असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. ही देखील आमच्या महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे, महायुतीच्या सरकारची भूमिका आहे. पण त्याच्यावर देखील काही राजकारण होतं, त्याच्यावर देखील हिंदीची सक्ती केली असं सांगितलं जातं. पण या सभागृहामध्ये मला आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे, कारण साक्षीदार मी आहे. अध्यक्ष महोदय, मी राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो. राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना केंद्र शासनानं शैक्षणिक धोरण वीसशे वीस हे जाहीर केलं आणि वीसशे वीस परत ऐका ना, हो दे ना, तुम्ही जसं खोटं खोटं रिपीट करता तसं आम्ही खरं रिपीट करतोय, त्याच्यामध्ये काय आहे? कैलासजी मला असं बसून सांगतायत की हे मी बोललेलो आहे, म्हटलं हे खरं आहे, ते परत बोलायला कोणाची भीती असण्याचं काही कारण नाही. पण काही लोक खोटंच सारखं सारखं बोलतात, ते खोटं सारखं सारखं रेकॉर्डवर राहू नये म्हणून कैलासजी फक्त मी तुमच्या कानाला त्रास देतोय. मुद्दा साहेब असा आहे की उच्च व तंत्रशिक्षण विभागाची एक समिती स्थापन झाली, त्याच समितीचे अध्यक्ष डॉक्टर माशेलकर साहेब होते आणि डॉक्टर माशेलकर साहेबांनी एक रिपोर्ट तयार केला. त्या रिपोर्टमध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की पहिलीपासून बारावी पर्यंत मराठी तर सक्तीचे आहेच, इंग्रजी आहे, परंतु पहिली ते बारावी हिंदी देखील शिकवलं गेलं पाहिजे, ते सक्तीचं केलं पाहिजे. हा अहवालात पॅरा नमूद आहे आणि बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ला हे आम्ही स्वीकारलं. शंभर टक्के मी देखील त्या फोटोत आहे, आहे ना, जे आहे ते आहे, पण मी स्वीकारला नाही. कैलासजी, मी फोटोत आहे, बाजूला उभा आहे, मास्क लावून, करोना होता त्यावेळी. तर त्याच्यामुळे जो ज्यांनी स्वीकारला तीच मंडळी आता सांगतायत की हिंदी अनिवार्य करू नका. ज्यांनी हिंदी अनिवार्य करा म्हणून अहवाल स्वीकारला आणि नंतर लक्षात आलं की हिंदी अनिवार्य केलंय हे जर महानगरपालिकेच्या तोंडाला लोकांना कळलं तर आपली बदनामी होऊ शकते, आपली मतं कमी होऊ शकतात, म्हणून पुन्हा एकदा मराठीची सक्ती जी आहे ती तशीच ठेवा आणि हिंदीची सक्ती काढून टाका, जी हिंदीची सक्ती कधी झालीच नव्हती महायुतीच्या सरकारनं. कैलासजी, मी आता तुम्हाला आपण मोठ्या चॅलेंज करत नाही, पण मी आपल्याला जाहीरपणानं सांगतो की हिंदीची सक्ती केलेली आहे असा कुठचाही जी आर नाही, हिंदी अनिवार्य नाही. नाही सांगतो ना, ते पण सांगतो, पूर्ण सांगतो. तुम तुमची सगळी शंका शंका दूर होऊन तुम्ही इकडे येईपर्यंत तुम्हाला जे जे काय आवश्यक आहे ते सांगतो. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की हिंदी ही ऑप्शनल आहे, हिंदी कधीही सक्ती केलेली नाही, पण हिंदीची सक्ती केली अशा पद्धतीचा मात्र फेक नरेटिव्ह काही मंडळींनी सेट केला, परंतु त्याच्यामध्ये देखील संभ्रम राहू नये, मराठी माणसाच्या मनामध्ये त्याच्यामध्येही संभ्रम राहू नये म्हणून डॉक्टर नरेंद्र जाधव साहेबांची कमिटी नेमण्यात आली आणि तो जी आर रद्द करण्यात आला. मराठी माणसाच्या मनामध्ये नाहक केलेला गैरसमज हा गैरसमज राहू नये यासाठी उचललेलं ते पाऊल होतं. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की हिंदीची सक्ती कधीच नव्हती. महायुतीच्या सरकारनं हिंदीची सक्ती करण्याचा प्रश्नच येत नाही, ते ऑप्शनल दिलेलं होतं, परंतु त्याचं देखील काही लोकांनी प्रचंड पद्धतीनं राजकारण केलं. तुम्ही राजकारण केलं ते लक्षलाभ होऊ दे, परंतु मराठी भाषेच्या अंतर्गत नक्की काय चाललंय? तर काही लोकांनी आरोप केला की मराठी भाषा भवन याचं कामच सुरू झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला विनंती करायची आहे, आपण एक टीम नेमा, त्याच्यामध्ये काही पत्रकारांना देखील घ्या आणि ही दोन्ही कामं चालू झालीत की नाही ही विधिमंडळाच्या समितीकडनं तपास करा. म्हणजे एखादं काम सुरू झालेलं असताना मराठी माणसाच्या भावना भडकवण्यासाठी ते कामच सुरू झालं नाही अशा पद्धतीचा खोटा प्रचार करणं हे देखील अयोग्य आहे. विश्व मराठी संमेलन देखील दरवर्षी आम्ही घ्यायचा निर्णय घेतलाय. यावर्षी देखील विश्व मराठी संमेलन हे नाशिकमध्ये आम्ही करतोय. यावेळी बाल साहित्य संमेलन आपण करणार आहोत, यावेळी महिलांसाठी साहित्य संमेलन आपण करणार आहोत. अखिल भारतीय साहित्य संमेलन तर आपण करतच असतो, पण तरुणांसाठी देखील संमेलन आपण करणार आहोत. खऱ्या अर्थानं मराठी भाषेला आहे त्याच्यापेक्षा साता समुद्रापलीकडे पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं यावर्षी असे धोरणात्मक निर्णय घेतलेत, हे देखील या ठिकाणी मी नमूद करतो. आणि विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींशी आणि एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा झाली. देशातलं सगळ्यात चांगलं साहित्य म्युझियम करण्याचा निर्णय देखील महाराष्ट्र शासन भविष्यामध्ये करणार आहे. त्याच्यामुळे मराठी भाषेला ताकद देण्याचं नाही तर marathi bhasha जी फक्त सतरा देशांमध्ये बोलली जाते किंवा सतरा जिल्ह्यांपर्यंत पोहोचलेली आहे ती चौऱ्याहत्तर देशांमध्ये पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र शासन मराठी विभाग हे कार्यरत आहे. आणि एका वर्षात आम्ही चौऱ्याहत्तर देशामध्ये आमची बृहन मराठी मंडळ स्थापन करून दाखवू, हा देखील विश्वास या सभागृहाला मी देतो. पुन्हा एकदा उद्योग विभाग आणि मराठी विभाग याबाबत सन्माननीय सदस्यांनी ज्या काही सूचना केल्या आहेत त्या सकारात्मकतेनं घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय परे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.